लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीची पीछेहाट झाली आहे हे खरं आहे. मात्र त्यावरून महायुतीमधील घटक पक्षांच्या नेत्यांवर आरोप प्रत्यारोप होत आहेत. परिणामी विनाकारण संशयाचं वातावरण निर्माण होतंय. महायुतीची पीछेहाट ही सामूहिक जबाबदारी आहे, त्यामुळं कुणा एकावर टीका टिप्पणी करणं योग्य नाही, असं मत पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी मांडलं.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीची पीछेहाट झाली आहे. दुसरीकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीमध्ये अजित पवार गटाला टार्गेट करण्यात आलं. अजित पवार गटाच्या नेत्यांनी महायुतीच्या उमेदवारांचा मनापासून प्रचार केला नाही असा ठपका ठेवण्यात आलाय. शिवाय अजित पवारांना महायुतीत सहभागी करून घेतल्याबद्दलही जनतेत नाराजी आहे, त्यामुळेच महायुतीची पीछेहाट झाली असं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर आज नामदार हसन मुश्रीफ यांनी सर्व आरोप फेटाळून लावले. राज्यातील महायुतीची पीछेहाट ही सामूहिक जबाबदारी आहे, त्यामुळे कुणी कुणावर आरोप करून संशयाचं वातावरण निर्माण करू नये असं त्यांनी आवाहन केलं.
जर तसं झालं असेल तर मग बारामतीमध्ये काय झालं? बारामतीसुद्धा भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते मंडळी होते. वास्तविक इंदापूर, दौंड इथं सुद्धा होते ना. आता अशी फेकाफेकी आणि कुणी केलं आणि कुणी काय नाही केलं अशा वास्तविक बातम्या आल्या तर महायुतीमध्ये विनाकारण बेबनाव होईल. सगळ्यांचं हे अपयश आहे. एक प्रकारचं कशा पद्धतीनं मतदान झालेलं आहे सगळ्यांनी माहिती घेतलेली आहे आणि सगळ्यांना कळालेलं आहे काय झालेलं आहे. तर आता न करता विधानसभेमध्ये सगळ्या महायुती एकसंघपणानं कसं सामोरं जाईल हे बघण्याची आता आवश्यकता
लोकसभा निवडणूक निकालानंतर उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून आपल्याला मुक्त करावं अशी भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी मांडली. आता फडणवीस यांच्याकडून काही खात्यांचा कार्यभार काढून घेतला जाईल अशी चर्चा सुरू आहे. तसंच ते ज्या 7 जिल्ह्यांचे पालकमंत्री आहेत त्यातही बदल होतील असं बोललं जात आहे. त्याबद्दल नामदार हसन मुश्रीफ यांचं लक्ष वेधलं असता नामदार देवेंद्र फडणवीस सरकारमध्येच राहतील आणि पक्षकार्यसुद्धा तितक्या समर्थपणे करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मला नाही तसं वाटत, कारण भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस एक खंबीर नेते आहेत. त्यांच्याशिवाय मला वाटते मंत्रिमंडळामध्ये भारतीय जनता पक्ष असणं हे मला वाटतं केवळ अशक्य आहे. मला वाटतं त्यातून ते मार्ग काहीतरी निघेल. वास्तविक हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना प्रश्न विचारला तर बरं होईल.
लोकसभा निवडणुकीतील पीछेहाट भरून काढू आणि विधानसभा निवडणुकीला महायुती एकत्रितपणे अधिक जोमानं सामोरी जाईल असा दावा नामदार मुश्रीफ यांनी केलाय.